महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मिळकत करसंकलन अधिकारी युवराज गाडेकर यांच्या नियंत्रणाखाली विविध पथकांच्या माध्यमातून मिळकत कर थकबाकी वसुलीसाठी सील व नळबंद कारवाई मोहीम गेल्या सतरा दिवसांपासून सुरू आहे. दरम्यान अठराव्या दिवशी सोलापूर शहरात विविध ठिकाणी वसुली पथकांनी कारवाई केली. पाच नळ तोडण्यात आले तर एक गाळा सील करण्यात आला. पथकनिहाय केलेली वसुलीची रक्कम आणि नळबंद कारवाईमध्ये पथक क्रमांक एक वसुली दोन लाख सत्तावीस हजार नऊशे बासष्ट रुपये, पथक क्रमांक दोन वसुली दोन लाख नऊ हजार एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये, एक गाळा सील, पथक क्रमांक तीन वसुली दोन लाख सदुसष्ट हजार चारशे दोन रुपये, पथक क्रमांक चार वसुली साठ हजार नऊशे सदुसष्ट रुपये, पथक क्रमांक पाच वसुली एक लाख बेचाळीस हजार नऊशे सहासष्ट रुपये, पथक क्रमांक सहा वसुली चौदा लाख चाळीस हजार नऊशे एक्कावन्न रुपये, पथक क्रमांक सात वसुली तीन लाख एक्क्याण्णव हजार चारशे ब्याण्णव रुपये, पथक क्रमांक आठ वसुली एक लाख सत्तावीस हजार तीनशे सतरा रुपये, दोन नळ बंद, पथक क्रमांक नऊ वसुली पंचेचाळीस हजार सातशे त्र्याऐंशी रुपये, तीन नळ बंद. आजचा एकूण भरणा एकोणतीस लाख चौदा हजार अठरा रुपये झाला तर पाच मिळकतींवरील पाणीपुरवठा बंद करण्यात आला आहे. थकबाकीदारांनी कारवाई टाळण्यासाठी आपली मिळकत कराची थकबाकी भरून महापालिका प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे.